आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर हा सुरक्षित पद्धतीनं, सक्षमतेनं होणं तेवढंच गरजेचं आहे आणि त्यासाठीच rahata येथील शारदा कन्या विद्यालयात सायबर सिक्युरिटी आणि जनरल जनजागृती या विषयावर अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालय, सायबर पोलीस विभाग आणि MKCL यांच्या संयुक्त विद्यमानं गायकवाड क्लासेस यांच्या आयोजनातून सायबर सिक्युरिटी सेमिनार आयोजित करण्यात आलं होतं. gaikwad classes rahata यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती ब्राह्मणे विद्या, प्रास्ताविक व स्वागत प्रभारी पर्यवेक्षक श्री प्रमोद तोरणे, सूत्रसंचलन श्रीमती साबळे कमल, आभार श्रीमती पठाण निलोफर, तर सुंदर असं फलकलेखन श्री पर्वत उरे व श्री विजय जेजूरकर या सर्व शिक्षकांच्या उत्कृष्ट नियोजनात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे सन्माननीय शिक्षक वृंद श्री ज्ञानदेव गमे, श्रीमती अनिता सातव, सुनंदा जाधव, राजकुमार साळवे, अनिता थोरात, सरीफा शेख, वसावे धरमदास आदी उपस्थित होते.
आपल्याला मोबाईलच्या माध्यमातून होत आहे. मुलींना अतिशय मोठ्या प्रमाणात फसवण्याचं काम या सायबरच्या माध्यमातून, नेटच्या माध्यमातून होत आहे. मुलींमध्ये, खास करून मुलींमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. मुलींना फसवण्याचं, त्यांना जाळ्यात ओढण्याचं काम जे गुन्हेगार करतात, आपण मोहाला आमिषाला बळी पडतो. आपल्या मुली छोट्याशा छोट्याशा मोहाला बळी पडतात आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. हे उद्ध्वस्त होणारं जे जीवन आहे, लाईफ आहे, हे लाईफ आपल्याला थांबवायचं आहे. तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत, या सायबर सुरक्षेच्या मोबाईलच्या वापराच्या गोष्टी, या आपल्याला आजच्या निमित्ताने आपल्याला माहिती घ्यायची आहे.
विद्यार्थिनींनी या मार्गदर्शनातून त्यांना मिळालेला बोध त्यांच्यापुरताच सीमित न ठेवता हा त्यांच्या परिवारातील सदस्यांना तसेच मित्रमैत्रिणींना व समाजातील प्रत्येक घटकांना सांगून जनजागृतीची चळवळ जास्त व्यापक करावी असं मनोगत या प्रसंगी अध्यक्षस्थानी असलेल्या श्रीमती विद्या ब्राह्मणे यांनी व्यक्त केलं.
गायकवाड सर यांनी सायबर सिक्युरिटी आणि जनजागृती याविषयी माहिती दिलेली आहे. आता गायकवाड सर जे आहेत हे सायबर पोलीस स्टेशन अहमदनगर आणि MKCL संस्था या दोन्हींच्या वतीने सायबर समन्वयक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. याबद्दल त्यांचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आपण सर्वजण सोशल मीडिया सर्वजण वापरत आहोत. मग वापरत असताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे याविषयी इत्यंभूत माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती आपण फक्त ऐकायची इथं सोडून द्यायची नाही, तर ही माहिती तुम्ही माध्यम आहात, तुम्ही तुमच्या घरच्यांना, आई, वडील, बहीण, भाऊ या सर्वांना सांगायची आहे. आणि आपल्याला गायकवाड सरांनी संवाद साधलेला आहे, फक्त मार्गदर्शक नाही तर संवाद, तुमच्याकडून सुद्धा काही पॉईंट घेतलेले आहेत आणि त्यानुसार माहिती सांगितलेली आहे. याशिवाय सौ गायकवाड ताई याही आपल्या विद्यालयाला त्यांनी भेट दिलेली आहे, ताई यांनीही भेट दिलेली आहे. याविषयी म्हणून या सगळ्यांचे मी धन्यवाद देते. आणि आपण सोशल मीडिया वापरताना सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आपण कुठल्याही क्षणी अडकायचं नाही. आणि त्यांनी एक छान छान सांगितलं बघा, अशा गोष्टी करू नका जे आपल्याला डिलीट करायची वेळ येईल. फार महत्वाचा मुद्दा आहे पहा, सगळ्यांनी अशा काही गोष्टी करायच्या नाहीत की जे आपल्याला डिलीट करायची वेळ येईल.
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, rahata.
उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे म्युझिक, मस्ती, गप्पा गोष्टी, पण त्याहून महत्वाचं म्हणजे MSCIT.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स.